नमस्कार, मी मयुरेश कडव. ekmatnewsच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं मनापासून स्वागत. Ambernath नगरपालिकेची जोरदार रणधुमाळी सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्ष हा जनतेतून निवडून दिला जाणार आहे. या निवडणुकीमध्ये भाजपकडून तेजश्री करंजुले पाटील या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्या स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माहेरकडून आणि सासरकडून त्यांना सामाजिक आणि राजकीय वारसा लाभलेला आहे. त्यांचे सासरे गुलाबराव करंजुले पाटील हे माजी नगराध्यक्ष आहेत, तर पती विश्वजित करंजुले पाटील हे भाजप पूर्वचे शहराध्यक्ष आहेत. एकंदरीतच या निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांची काय तयारी सुरू आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. तेजश्रीजी, आपलं मुलाखतीमध्ये मनापासून स्वागत.
खूप.
काय सांगाल, एक आव्हान तुमच्या समोर आता आहे आणि तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिलेला आहात. नेमका विकासाचा अजेंडा कोणता घेऊन आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहात?
नमस्कार. मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपलं Ambernath शहर याला इतकं सांस्कृतिक वारसा आहे की इतकं प्राचीन काळचं शिवमंदिर आपल्याला लाभलं आहे. पण आपण बघतोय आत्तापर्यंत आपण अंबरनाथकर फक्त पाणी, गटार, पथदिवे असतील, म्हणजे अशा रस्ते असतील, अशा बेसिक ज्या मूलभूत गरजा आहेत त्यासाठीच आपण झगडतोय आत्तापर्यंत. तर पहिले महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ह्याच सगळ्या गोष्टी, जसं मुबलक पाणी उपलब्ध करून देणे हा आम्हाला करायचंच आहे. त्याचबरोबर ह्या पाण्याचा असं मी तुम्हाला सांगू इच्छिते की आता आपण बघतोय सगळीकडे तर पाण्याची चोरी आणि पाण्याची गळती हे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याच्यामुळे पाणी अपुरं पडतंय. तर हे आपल्याला थांबवायचं आहे सगळ्यात पहिले. आणि रस्त्यांच्या बाबतीत असेल किंवा आरोग्याच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, सगळीकडे आपण बघतोय की फक्त भ्रष्टाचार, ह्याच्यामुळे काय झालेलं आहे, निधी येतोय पण त्या गोष्टींचा तिथे वापरच केला जात नाही, त्या निधीचा वापर योग्य ठिकाणी होत नाही आहे. आणि माझ्या माध्यमातून मी तुम्हाला सांगते, ही संधी आम्हाला जर जनतेने दिली तर आमचं असं धोरण आहे की एकूण एक पैसा जो निधीतून येतोय त्याचा पुरेपूर फायदा फक्त जनतेला होईल, हाच आमचा प्रयत्न असणार आहे.
अगदी बरोबर आहे. तुम्ही आता या शहरातल्या समस्यांबाबत बोललात, त्याचबरोबर मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे आपण चार्टर्ड अकाउंटंट आहात, स्वतः तुम्ही तुमच्या कंपनीचा कारभारसुद्धा सांभाळत आहात. Ambernath या शहराची ओळख उद्योगांची नगरी अशी ओळख आहे, मात्र तरीसुद्धा रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी आहे आणि आपण भाषणामधून सुद्धा सातत्यानं सांगत असता की महिला सक्षमीकरण झालं पाहिजे. तर महिलांना रोजगार मिळावा, तरुणांना रोजगार मिळावा यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
तुम्हाला सांगू इच्छिते, आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली इतक्या योजना आलेल्या आहेत ज्या आपल्याला आतापर्यंत माहीतही नाही आहेत लोकांना, लोकांपर्यंत त्या योजना येतात पण पोहोचत नाही आहेत. तर तुम्हाला सांगते की आपल्या भाजपच्या प्रत्येक कार्यालयात तुम्ही कधी गेलात तर मोठी यादी आहे योजनांची, आणि तिथे आपण असा प्रयत्न करतोय की जो कोणी येतोय, ज्याला योजनांचा लाभ हवा आहे त्याला पूर्णपणे माहिती दिली जाते आणि त्याचा आपण कसा फायदा करून घेऊ शकू, लाभ देऊ शकू याचा आमचा प्रयत्न असतो. तसाच प्रयत्न मी तुम्हाला सांगते की या योजना आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवू इच्छितो. आणि आता फक्त लाडकी बहीण असेल किंवा फार कमी योजना आहेत ज्या लोकांपर्यंत पोहोचल्या आहेत, ज्या पॉप्युलर झाल्या, पण मुद्रा लोन असेल किंवा इवन चक्की एक घरघंटी म्हणतो, घरघंटीची सूट असेल, म्हणजे बऱ्याच योजना आहेत ज्या लोकांपर्यंत पोहोचत नाही आहेत, पण ह्या आम्हाला पूर्णपणे लोकांपर्यंत पोहोचवायच्या, घरोघरी जाऊन आम्हाला त्यांना समजवायच्या आहेत आणि तो प्रयत्न आम्हाला करायचा आहे.
घरघंटी म्हणतो. आपल्याकडे MIDC मध्ये मोठ्या प्रमाणात कारखानदारी आहे, त्याचा सुद्धा आपल्याला काय उपयोग करता येईल का मध्ये?
हो, त्याच बरोबर. मी तेच सांगायचा प्रयत्न करते की महिलांसाठी आणि तरुणांसाठी आपण प्रशिक्षण केंद्र स्थापन करणार आहोत, जेणेकरून तिथे आपण चांगल्या विशेष प्रशिक्षक बोलवून त्यांना आपण त्याचं प्रशिक्षण देऊ शकतो. तर ते स्वतःचे नोकरी तर करू शकतात, त्याचबरोबर स्वतःचा उद्योगही करू शकतात.
बरोबर.
हां, अशा प्रकारचा आमचा पूर्ण प्रयत्न असणार आहे की चांगले जास्तीत जास्त संधी रोजगाराची उपलब्ध होईल. त्याचबरोबर आपण जसं सांगितलं आहे की आपल्याला MIDC लाभलेली आहे, इतकं चांगलं आहे आपल्याकडे, कारखानदारी मोठ्या प्रमाणात कारखानदारी आहे.
कारखानदारी आहे मोठ्या प्रमाणात.
तर त्याचा उपयोग असा आमचं मानस आहे की तिथे आम्ही कोलॅबरेशन करून की जेणेकरून तिथे आम्ही सांगू की स्थानिक लोकांना, स्थानिक तरुणांना संधी द्या आणि त्याचा फायदा पहिले आपल्या लोकल जनतेला होऊ द्या, असं आमचं त्यांना मागणं असणार आहे.
बरोबर, म्हणजे स्थानिक लोकांना तिथे जर कन्सिडर केलं तर आणखीन रोजगार निर्माण होईल.
रोजगार निर्मिती नक्कीच होऊ शकते.
बरं, आता जरा एक वेगळा प्रश्न की आता प्रचाराची जोरदार रणधुमाळी सुरू आहे, आरोप प्रत्यारोप टीका टिप्पणी चालू आहेत. आपले सासरे हे सातत्यानं भाषणामध्ये सांगत असतात Ambernath नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती अत्यंत डबघाईला आलेली आहे. मी वारंवार सांगतो की तुम्ही चार्टर्ड अकाउंटंट आहात, म्हणजे एक हिशोब जो आहे तो हिशोब सुरळीत करण्याचं काम आपण करता.
बरोबर.
तर जर आपण निवडून आलात, नगराध्यक्ष झालात, तर या शहराचा आर्थिक गाडा सुधारण्यासाठी काय आपल्या डोक्यामध्ये आहे, काय ब्ल्यूप्रिंट आहे त्यासाठी?
पहिले तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या भारतामध्ये मोदीजींची म्हणजे भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी म्हणजेच आपल्या भाजपची सत्ता आहे. त्याचबरोबर आपल्या शहराला जर भाजपची सत्ता लागली तर आपल्याला निधीची कमी करणार नाही, पूर्ण म्हणजे निधीची कमी बिलकुल पडणार नाही आहे. आणि ह्याच निधीचा माझा जो अभ्यास आहे, माझं जे शिक्षण आहे याचा वापर करून ह्या निधीचा पैसा न पैसा कसा उपयोगी जनतेच्या उपयोगाला येईल ह्याचा माझा प्रयत्न असणार आहे. मी तुमच्या माध्यमातून टीव्हीवरच सांगते, तुमच्या माध्यमातून सांगते की, आणि मला ह्या सांगताना बिलकुलही भीती वाटत नाही आहे की जसं मोदीजींचं मंत्र आहे तसाच मंत्र माझाही आहे आता की ना ना खाऊंगी ना खाने दूंगी और जो खाया है उसका भी हिसाब लूंगी. तर माझं हेच असेल की जे काही पैसे आले ते जनतेच्या सेवेसाठी, जनतेसाठी उपयोग त्याचा झाला पाहिजे. आणखीन एक सांगते, विकासाच्याच कामामध्ये अजून अशा प्रकारचे बरेच कामं आपण करणार आहोत, पण त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट की नगरपालिकेचा पैसा कसा वाचेल ह्याच्यावर आमचं लक्ष असणार आहे की जर नगरपालिकेच्या ज्या त्याच्या इमारती आहेत त्याच्यावर सोलार पॅनल बसवून की जेणेकरून त्या सोलार पॅनल विजेचा खर्च कमी होऊन तो खर्चचा पैसे असतील त्याचा वापर आपण चांगल्या कामासाठी कुठे करू शकतो, हा अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही करणार आहोत.
विजेचा खर्च आपल्याला आटोक्यात.
जसं आपण बघितलं आतापर्यंत आपण बेसिक ज्या आपल्या मूलभूत गरजा आहेत त्यासाठीच आपण लढतोय, त्या सगळ्या सुविधा लवकरात लवकर पूर्ण व्यवस्थित आपण करणारच आहोत. तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्याला करामध्ये सूट द्यायची आहे, जो आपण घरपट्टी भरतो याच्यामध्ये सूट देण्याचा आमचा प्रयत्न आहे, आम्ही ते करणार आहोत की 500 स्क्वेअर, जसं मुंबईच्या धर्तीवर आपण बघतो मुंबई महानगरपालिकेने तिथे आपण करामध्ये सूट दिली आहे, तशाच प्रकारचं करामध्ये 500 स्क्वेअर मीटरच्या आतमध्ये जी घरं आहेत त्यांना आपण करामध्ये सूट देण्याचा आमचा निर्धार आहे. त्याचबरोबर असेल की घनकचरा सुधारण्यासाठी घराघरातून कचरा उचलला गेला पाहिजे हे आम्ही काम करणार आहोत. त्याचमध्ये जे आम्हाला लोकसहाय्य, जे कुटुंब, जो परिवार आम्हाला सहकार्य करेल की व्यवस्थित कचरा, ओला कचरा, सुका कचरा असं वर्गीकरण करून देणार आहे, त्यांनासुद्धा घनकचरा करामध्ये सूट देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
वर्गीकरण करून देत. अच्छा.
आणि त्याचबरोबर आता मी आता Ambernathमध्ये बघते की भटक्या कुत्र्यांची इतकी मोठी समस्या आहे, त्यासाठी आश्रय केंद्र, त्यांचे पण शेल्टर होम्स आम्हाला काढायचे आहेत, जेणेकरून त्यांचं पण, हे पण प्राणीच आहेत, त्यांची पण सुविधा होईल आणि ज्यांना कोणाला
बरोबर. एक कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाची पण एक प्रक्रिया वेगाने गेली पाहिजे पुढे.
वेगाने केली पाहिजे. आणि ज्यांना कोणाला मदत करायची असते की काही लोकं असतात की जे बिस्किट वगैरे देतात, त्यांनी तिथे येऊन त्यांना मदत करावी, है ना.
बरोबर, हां.
अशा प्रकारची बरीच कामं आहेत जी आम्हाला करायची आहेत. आणि मेन म्हणजे आपल्या बाजूचं शहर बघतो badlapur इतकं सुंदर होत चाललं आहे, तशाच प्रकारचं सुशोभीकरणाचं काम प्रत्येक चौकामध्ये सुशोभीकरण झालं पाहिजे आणि आपल्या Ambernathला स्वच्छ सुंदर असं Ambernath बनवायचं आहे. तुमच्या माध्यमातून अजून एक सांगू इच्छिते की आपल्या नगरपालिकेला डिजिटल नगरपालिका बनवायचा आमचा मानस आहे की जेणेकरून आपल्याला लाईन न लावता पेमेंट करण्यासाठी सुद्धा सर लाईन लावावी लागते आपल्या Ambernathमध्ये, तर लाईन न लावता ऑनलाईन पेमेंट्स असतील किंवा काही तक्रारी मांडायच्या असतील ते ऑनलाईन सगळ्या झाल्या पाहिजे, ऑनलाईन पोर्टलवर घेता येतील.
बरोबर. त्यासुद्धा ऑनलाईन पोर्टलवर घेता येतील.
असं ॲप आणि वेबसाईट हे दोन्ही पण आपण लवकरात लवकर, म्हणजे मला वाटतं विदिन 6 महिन्याच्या आत आपल्याला हे आणायचंच आहे.
एक आणखीन एक प्रश्न आहे, लोकांची एक मागणी आहे की आरोग्याच्या प्रश्नावरती की एक चांगलं हॉस्पिटल व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
हो, चांगलं हॉस्पिटल आपल्याला आणायचंच आहे, आम्ही आणणारच आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छिते, आता आपण छाया हॉस्पिटलची परिस्थिती बघितली, याच्या आधी तुम्हाला सांगते की मी लहान असताना माझे आई वडीलसुद्धा म्हणजे वांगणीवरून आपण छाया हॉस्पिटलला काही उपचार करण्यासाठी येत होतो, पण आता ते शक्यच नाही.
बरोबर, यायचो आपण.
आता लोकल इथली लोकंसुद्धा जात नाही तिथे. हा मोठा प्रश्न झाला की तिथली अवस्था इतकी बेकार आहे, सुविधाच अवेलेबल नाही आहेत, होत नाही आहेत, डॉक्टर्स नाहीत.
सुविधा नाहीत, त्या लेवलचे डॉक्टर सुद्धा नाहीत, तज्ज्ञ डॉक्टर जे आपल्याला पाहिजेत तसे.
हां, तर आपला अजेंडामध्ये एक आरोग्य हे एक मोठं महत्त्वाचा विषय आहे आणि हा विषयाला आम्ही नेहमी प्राधान्य दिले. तुम्हाला सांगू इच्छिते की आता बऱ्याच वर्षापासून आपण आपल्या माध्यमातून एक दरवर्षी एक प्रकल्प लाभवतो, अस्थमा कॅम्प. त्या अस्थमा कॅम्पसाठी दरवर्षी 5,000पर्यंत लोकं येतात आणि त्यांना आपला लाभ होतोय. ते आपण त्या लोकांना हैदराबादवरून बोलवतो.
अच्छा.
हां, कारण की इतके लांब लोकं जाऊ शकत नाही, त्यांची राहण्याची सोय असेल, खर्च असेल, तो त्यांना परवडत नाही. तर आपल्या जनतेला ह्याचा फायदा करून देण्यासाठी आपण जून महिन्यामध्ये आपण नेहमी दरवर्षी हा कॅम्प राबवतो आणि आरोग्याकडे आमचं नेहमीच प्राधान्य झालेलं आहे. त्याच्यामुळे चांगलं हॉस्पिटल झालंच पाहिजे आणि आपण करायचंच आहे आम्हाला. काल आपल्या परिसरामध्ये आपले आमदार, मुरबाडचे आमदार किसन कथोरे येऊन गेले.
कथोर.
त्या साहेबांनी आम्हाला, आप्पासाहेबांनी आम्हाला प्रॉमिस केलं आहे की एक सुसज्ज हॉस्पिटल, विशेष तज्ज्ञ असतील, विशेष सुविधा असतील, असं हॉस्पिटल आपल्याला उभं राहायचं आहे की आपली सत्ता म्हणजे भाजप निवडून आल्यानंतर हे नक्की आपल्याला आपण देणारच आहोत.
हां. नक्कीच विकास कामांसंदर्भात तुम्ही बोललात, आरोग्यासंदर्भात बोललात. मगाशी म्हटल्याप्रमाणे तुमचे सासरे जे आहेत हे राजकीय नेतृत्व या Ambernath शहरामध्ये एक मोठं आहे. माजी नगराध्यक्ष आहेत. एक साधारणतः 2005 साली मला वाटतं जी निवडणूक झाली होती थेट नगराध्यक्ष पदाची, त्यावेळी ते थेट नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले होते.
हो. हो.
आणि योगायोग म्हणावा किंवा काय की पुन्हा एकदा थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक लागलेली आहे आणि तुम्हाला ती संधी चालून आली आहे, म्हणजे हा एक योगायोगच आहे.
योगायोगच आहे.
तर ते आव्हान तुम्ही कसं आता पेलाल? कारण की त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी आहे. आता जवळजवळ 20 वर्ष झाली त्याला, पण एक संधी तुम्हाला मिळतीये, तर तुम्ही हे आव्हान कसं काय हे कराल?
बरं. हा खरंच योगायोगच आहे आणि देवाची कृपा मी म्हणेन मी, की तेव्हा त्यांना आणि एवढं तेव्हा जनतेने प्रेम दाखवून जनतेने निवडून दिलं होतं. तर तसंच प्रेम आता मी जसं जातीये, एक शिक्षण तुम्हाला सांगते, उच्च शिक्षणाचा हा फायदा की नुसतं तेजश्री करंजुले बरोबरच CA लागल्यामुळे इतकं लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि माझं आणि त्याच्यामुळे लोकांचा इतका प्रतिसाद बघून ना मला असं वाटतं की नाही, की करणं आहे.
अच्छा.
आणि जो आता तुम्हाला सांगते की मी पूर्ण Ambernathमध्ये फिरते, ईस्ट तरी आहे व्यवस्थित, पण काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बरेच प्रश्न वेगळे आहेत, पण वेस्टचे अगदी प्रश्न वेगळे आहेत.
बरोबर. हां. बरोबर.
ते अजून आणि तिथे एवढी गरज आहे शिक्षित आणि आपल्यासारख्या उमेदवारांना यायची, की जेणेकरून त्यांचे प्रश्न समजून आणि त्यांच्यासाठी काम करणारे लोकं हवी आहेत, की त्यांची समजून घेतील, त्यांच्या गोष्टी समजून घेतील. तर माझं म्हणणं आहे, म्हणजे माझा विचार एवढाच आहे आता की माझ्या शिक्षणाचा जो फायदा आहे ते आपल्या जास्तीत जास्त लोकांना मिळवून देणे हाच आमचा प्रयत्न असणार आहे.
जास्तीत जास्त लाभ लोकांना मिळवून द्यायचा.
आणि तुम्हाला सांगते की माझ्या सासरे त्यांचं इतकं मार्गदर्शन आहे मला आणि त्यांचं नेहमी एकच सांगणं असतं की आपण आपल्याला जनतेतूनच त्यांच्या आशीर्वादानेच मी Ambernathमध्ये मोठा झालेलो आहे, शून्यातून माझं विश्व निर्माण झालं आहे, तर आपण जनतेला काही देणं लागतोय आणि ही संधी तुला मिळाली आता, तर त्याचं सोनं करण्याचं काम तुमचं आहे.
बरोबर. हां. हं.
मग त्यांचं मला हेच सांगणं असतं की ह्या संधीचं तुला सोनं करायचं आहे.
अगदी बरोबर आहे. संधीचं सोनं करण्याची एक संधी तुम्हाला चालून आलेली आहे.
पण हे आव्हान तितकंसं सोपं नाही मगाशी म्हटल्याप्रमाणे, कारण की आत्ता यावेळी तुम्ही भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात आहात, शिवसेना स्वतंत्रपणे लढतीये. शिवसेनेच्या उमेदवार ज्या आहेत त्या माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांचे पती शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत. त्याचबरोबर काँग्रेसच्या सुद्धा उमेदवार आहेत नूतन पाटील, त्यांचे पती शहर ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. आणि Ambernath हा बहुभाषिक आणि वेगवेगळ्या प्रांतातले वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी आहेत. म्हणजे निश्चितपणे सांगू शकत नाही कुठल्या पक्षाची ताकद जास्त आहे.
बरोबर.
तर आता तिरंगी लढत पाहायला मिळते, तर त्यासाठी तुमची तयारी काय आहे?
बरोबर. ह्या तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की आपल्या भाजप पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि आता जवळजवळ सगळीकडेच भाजपचं नाव आहे, भाजपचं काम आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींवर विश्वास आहे सगळ्यांचा. आणि तसाच विश्वास बिहारच्या आपण इलेक्शनमध्ये आपण बघितला आहे. बिहारमध्ये जे जंगलराज होतं ते त्यांनी संपवलं आहे, त्यांनी विकासाला प्राधान्य दिलं आहे आणि विकासाला निवडलं आहे. तशाच प्रकारचं मी जनतेला पण सांगेन की विकासालाच निवडा तुम्ही आणि जसं भाजपने काम केलं आहे तसंच काम आपल्या Ambernath शहराला पण संधी सगळ्यांनी द्यावी असं मला वाटतं. थेट नगराध्यक्ष पद असल्यामुळे पूर्ण Ambernathची जबाबदारी आहे आणि सगळीकडेच बघते. तर आता मी काही ठिकाणी बघते की रस्ते दिसत आहेत, रस्त्याचं काम झालं नाही, पण त्यांना मला आता अहवाल असा आलेला आहे की त्या रस्त्याचं दोनदा बिल निघालं आहे. म्हणजे इतक्या मोठ्या लेवलचा भ्रष्टाचार आपण बघितलाय. त्याचबरोबर माझा अनुभव स्वतः सांगते की ह्याच्या आधी मला लोकांनी सांगितलं होतं, बऱ्याच लोकांनी सांगितलं की Ambernathचं राजकारण हे खूप भयानक आहे, कोणी चांगला शिक्षित व्यक्ती ना पडेल तर ते चांगलं. पण आता ही संधी आली आपल्या घरातून सगळ्यांनी किंवा वरिष्ठांनी सांगितलं की तुला एक मताने मला सांगितलं की तू CA आहेस, करू शकतेस, त्यांनी विश्वास दाखवलाय म्हणून मी ह्याच्यामध्ये आलेली आहे आता. पण त्याचबरोबर माझा अनुभव सांगते तुम्हाला की आता कालच आम्ही एका ठिकाणी कंपनीमध्ये गेलो होतो MIDCच्या आपल्या तिथल्या महिलांशी संवाद साधण्यासाठी, कारण की त्या महिला दिवसभर काम करतात, त्यांना मी भेटू शकत नाही, तर तिथे म्हटलं आपण भेट होईल. तर तिथे आम्ही बोललो की योजनांबद्दल आम्ही बोललो की अशा योजना आहेत, आपण सगळं करूयात. आणि तिथल्या मालकांशी पण आम्ही सांगितलं की त्यांना 2 तारखेला जरा सूट द्या की ते मतदान करू शकतात, अशी रिक्वेस्ट पण करून आले मी तिथे.
अच्छा.
तर दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी संध्याकाळी तिथून आम्ही निघाल्यानंतर तिथे काही लोकं पोचले, त्यांना मालकाला पण धमकी दिली आणि त्या लोकांना पण धमकी दिली. म्हणजे हे दहशत आहे. हेच आम्ही सांगतो की हे भयमुक्त Ambernath आम्हाला करायची इच्छा आहे. हे भय लोकांच्या मनातून गेलंच पाहिजे. जसं बिहारला सगळ्यांनी साथ दिली, तिथलं जंगलराज नष्ट केले, तसंच आपल्याला Ambernathमधला सुद्धा हे जंगलराज, हे भयमुक्त Ambernath आणि भ्रष्टाचारमुक्त Ambernath बनवायचं आमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी जनतेने आम्हाला साथ द्यावी, संधी द्यावी, हीच विनंती आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर या होत्या तेजश्री करंजुले पाटील आणि त्यांनी विकासाचा अजेंडा आपल्यासमोर मांडलेला आहे. शिक्षण, आरोग्य, पाणी समस्या याबरोबर रोजगार या विषयावरती आपण भर देणार असं त्यांनी सांगितलं आणि जनता आपल्यावर विश्वास दाखवून आपल्याला भरभरून मतदान करेल असं देखील त्यांनी विश्वास या निमित्तानं व्यक्त केलेला आहे. अर्थात निवडणुकीनंतर खऱ्या अर्थानं मतदार राजा कोणाला कौल देतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तेजश्रीजी, पुन्हा एकदा या मुलाखतीमध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you. खूप खूप आभार.
धन्यवाद.